टाळावेत. त्यानंतर फार थंड बर्फाचे पदार्थ खाऊ नयेत आणि कॅफिनयुक्त पेय म्हणजे चहा, कॉफी असे काही पिऊ नये.
Thank you. पुढं 2 नंबर स्वच्छता हा गट आहे याचा.
यामध्ये आपण पाण्याचा साठा जास्त दिवस ठेवू नये. प्रत्येक वेळी पाणी भरताना किंवा ते स्वच्छ ठेवावे. कुठेही घाण पाण्यात असू नये अशी काळजी.
डेंग्यू हा घाण पाण्यात होतो का स्वच्छ पाण्यात होतो? डेंग्यू हा रोग घाण पाण्यामुळे होतो का स्वच्छ पाण्यामुळे होतो?
दोन्ही पण पाण्याच्या
साचलेल्या पण स्वच्छ जागी असलेला मोस्ट ऑफ डेंग्यू हा होतो स्वच्छ ठिकाणच्या पाण्यात.
आणि आजूबाजूला स्वच्छता ठेवावी, ज्यामुळे ढासं होणार नाही. आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवावा.
वेळोवेळी औषध फवारणी करू.
Thank you.
डॉक्टरांच्या सल्ल्याने योग्य ते उपचार आणि मेडिसिन फॉलो करायचे.
डेंग्यू हा संसर्गजन्य आजार असल्यामुळे आपण संसर्ग झालेल्या व्यक्तीच्या संपर्कात येऊ नये. त्याचबरोबर कपडे जे आहेत ते स्वच्छ असले पाहिजेत. दररोज नियमित आंघोळ करणं पाहिजे, केली पाहिजे. शरीराची स्वच्छता राखली पाहिजे.
स्वच्छ कपडे वापरले पाहिजे.
जाडसर कपडे वापरले पाहिजे, जेणेकरून डासांचा दंश जो आहे तो आपल्या शरीरामध्ये होणार नाही, याची काळजी घ्यावी.
Thank you. आता डेंग्यू हा विषाणू कोणत्या डासामुळे पसरतो माहित आहे का?
एडिस ॲनाफिलिस.
एडिस ॲनाफिलिस या डासाच्या उत्पत्तीमुळे, म्हणजे त्याच्या चावामुळे काय होतो, डेंग्यू हा रोग पसरतो. अशा पद्धतीने आपण काय बघितलं बरं. आता एखाद्याला डेंग्यू झालाय तर तुम्ही त्याची काळजी कशी घेणार? त्याची आपण आता एखाद्याला झालाय म्हणजे त्याची काळजी तर घ्यायला पाहिजे घरच्यांनी, तर कशी घेणार तुम्ही?
Good treatment.
आता सांगितलं ना त्या सगळ्यात गुड ट्रीटमेंट, डाएट चांगलं पाहिजे,
चांगलं डाएट.
स्वच्छता.
स्वच्छता, आजूबाजूचा परिसर कसा ठेवायचा आहे, स्वच्छ ठेवायचा आहे, पाणी साठवू नये, वैयक्तिक स्वच्छता राखावी असं.
वैयक्तिक स्वच्छता.
Thank you so much.
बंद कर. बंद कर. काय?